राज्य शासनाने सर्व राजकीय पदावरील तसेच शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांनी आपल्या नामफलकावर स्वतःच्या नावानंतर आईचे नाव लिहिण्याचा नियम एक मे पासून राज्यात लागू केला. याची सुरुवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी केली. त्यानंतर प्रशासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांनी या नियमाची अंमलबजावणी केल्याचे अमरावती जिल्ह्यात चांदूर बाजार तालुक्यात मात्र तहसील कार्यालयामधील निवडणूक नायब तहसीलदार प्रथमेश मोहोड यांनी या नियमाची अंमलबजावणी करून प्रथमेश मीना गजानन मोहोड असा नामफलक निवडणूक विभागाच्या कक्षाच्या प्रवेशद्वारावर लावला. प्रथमेश मोहोड हे या नियमाचे पालन करणारे जिल्ह्यातील पहिले अधिकारी ठरले असावेत अशी चर्चा आहे. तालुक्यात मात्र आता इतर कोणतेही शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या कक्षाबाहेर अशा प्रकारे आईच्या नावाचा उल्लेख असणारे फलक नाहीत हे विशेष. अमरावती जिल्ह्यात प्रथमच चांदूर बाजार तहसील कार्यालयातील निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांच्या निवडणूक विभागाच्या प्रवेशद्वारावर लावण्यात आलेल्या पाटीवर आईचे नाव झळकले. सरकारी दस्तावेजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगवेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदणी करणे बंधनकारक करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतल्यानंतर आता एक मे पासून अनेक ठिकाणी याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यानुसार जिल्ह्यात पहिले चांदूर बाजार तहसील कार्यालयात निवडणूक विभागात कार्यरत निवडणूक नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी प्रथमेश गजानन मोहोड यांच्या दालनाबाहेर नामफलक पाटीवर आईचे नाव झळकले आहे. त्यावर प्रथमेश मीना गजानन मोहोड हे नाव आहे. अशा प्रकारे आईचे नावाचा उल्लेख असलेली जिल्ह्यात पहिली पाटी चांदूर बाजार तहसील कार्यालयात दिसून येत आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.